उखळत्या पाण्यात मिरच्या टाकल्या आणि काय झालं ते तुम्ही पाहिलाच आहात. आता आपल्याला बिडाच्या तव्यावर मिरच्या टाकायच्या आहेत आणि काय होणार आहे ते शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि आजच्या पिढीला हे माहीतच नाहीये, याची चव मात्र त्यांनी कधीच चाखली नाहीये. आत्ताच्या काळात पिझ्झा बर्गरच्या चटण्या मात्र फेमस होत आहेत, पण ही आपली पारंपरिक पद्धत मात्र त्यांनी मिस केली आहे आणि त्याची चव मात्र त्यांनी कधीच चाखली नाहीये. तुम्ही आजकालच्या खरड्याची चव चाखले ना? मिक्सरमध्ये शेंगदाणे, टोमॅटो, कांदा घालून जे करतात, पण खरं तर खरडा किंवा ठेचा कसा असतो ती खरी रांगडी चव तुम्ही मिस करताय. आणि हा ठेचा मी केला आहे बिडाच्या तव्यामध्ये, फक्त मिरची, लसूण आणि मीठ, ना शेंगदाणे, ना टोमॅटो, ना मिक्सर. तुम्हाला मी आता दाखवणारच आहे खऱ्या चवीचा किंवा खरा पारंपरिक पद्धतीने ठेचा किंवा खरडा कसा बनतो ते. ही चव मात्र मी विसरली नाही. लहानपणापासून माझी आजी, मम्मी बनवते ते पाहतच आले आहे. तेव्हा तो चुलीवर बनला जायचा आणि बिडाच्या तव्यातच, नाही मिक्सरचा वापर ना पाट्या वरवंट्याचा वापर. तो ठेचायचा कसा तेही मी तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर मग इथे मी जास्त तिखट मिरच्या नाही तर पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण आत्ताच्या मुलांना एवढं तिखट नाही सोसणार, त्यामुळे मी इथं पोपटीच मिरच्या वापरल्या आहेत. तुम्हाला जर तिखट खायला आवडत असेल तर इथे तुम्ही तिखट मिरच्या वापरू शकता, कारण पोपटी मिरच्या अजिबात तिखट नसतात, म्हणजे थोड्याशाच मध्यम अशा तिखट असतात. मिरच्या आधी स्वच्छ धुवून घेतल्या, त्याचे देठ काढून घेतले आणि मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. असे तुकडे केले की मिरच्या भाजताना अजिबात उडत नाही. अख्ख्या ठेवल्या की तोंडावर उडू शकतात. तुकडे केल्यामुळे मिरच्यांच्या आतपर्यंत तेल मीठ जाऊन व्यवस्थित भाजल्याही जातात, त्यामुळे मिरच्या असे मोडून तुकडे करून घेतलेले आहेत. मिरच्या आपण धुवून घेतल्या होत्या, त्यामुळे पाण्याचा अंश असतो, त्यामुळे तव्यावर आधीच तेल टाकायचं नाही. आधी मिरच्या गरम तव्यावर टाकून छान अशा भाजून घ्यायच्या डाग पडेपर्यंत. मिरच्या छान भाजल्या की हलकेसे पांढरे डाग पडल्यानंतरच व्यवस्थित त्यातला पाण्याचा अंश कमी झाल्यावर त्यामध्ये मी एक ते दीड पळी तेल घालणार आहे. मिरच्या छान भाजण्यासाठी एवढं तेल पुरेसं आहे. छान असं मिरच्यांना पांढरे डाग पडेपर्यंत मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल खरडा तर सर्वजणच बनवतात. हो बनवतात ना, त्यामध्ये टोमॅटो, शेंगदाणे, कोथिंबीर, त्याचबरोबर कांदा वगैरे भरपूर काय काय घालतात आणि तसाही ठेचा खूप छान लागतो. पण खरड्याची जी खरी चव आहे तीच मिस करतोय ना आपण. खरं तर पूर्ण ताट्यामध्ये हा असा ठेचा असला की कुठल्याही भाजीचीही गरज लागत नाही, इतका चवीला भारी लागतो. मिरची आणि भरपूर लसूण, थोडंसं जिरं आणि मीठ घालून हा ठेचा अगदी पारंपरिक पद्धतीने करून तरी पहा आणि ही पिढी हेच मिस करते. अगदी आजारातून उठलं तरीही हा ठेचा खाल्ल्यानंतर तोंडाला चव येईल एवढी भारी चव आहे याची. गरमागरम भाकरी आणि हा ठेचा असेल तर दोन घास जास्त जातील, कोणत्याही भाजीचीही गरज भासत नाही. मिरची छान भाजून घेतल्यानंतर भरपूर असा लसूण टाकलेला आहे आणि लसूण असाही खाल्ला जात नाही. लसणाचे फायदे तुम्हाला माहितीच आहे, शरीरासाठी किती आरोग्यदायी आहे ते, त्यामुळे भरपूर लसणाचा वापर अशा पद्धतीने करायचा. आणि लसणामुळे खरडाही खूप छान लागतो बरं का. खरं म्हणजे नेहमी मी खरड्यामध्ये जाडं मीठ टाकते, पण आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी एक चमचाभर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता मी इथे थोडंसं जिरं टाकलेलं आहे, म्हणजे एक चमचाभर जिरं टाकलेलं आहे, मस्त खरड्याला खमंगपणा येण्यासाठी.
आता आपल्याला हे सगळं छान भाजून झाल्यानंतर खरडा ठेचून घ्यायचा आहे. आता इथे मी मिक्सरचा वापर करणार नाही किंवा खलबत्ता पाटा कशाचाच वापर करणार नाही आहे. आता मिरची, लसूण आपलं छान भाजून झालं आहे आणि मऊ झालं आहे, त्यामुळे सहज हे बारीक होतं. तांब्याच्या साहाय्यानेच असं मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. एक मिनिटभर लागतात पण चवीला मात्र खरडा छान लागतो. हाताला भाजू शकता, हळूवारपणे करा. गॅस चालूच आहे. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही गॅस बंद करून तवा खाली घेऊन असं तांब्याच्या साहाय्याने करू शकता किंवा तुम्ही खलबत्त्यात मिक्सरमध्ये कसंही करू शकता. आणि जर मिक्सरमध्ये करायचं असलं तर थोडंफार थंड झाल्यानंतरच करा. गरम गरम टाकल्याने पूर्णपणे ह्याचा खिमा होऊ शकतो, म्हणजे खूप बारीक होतं. हे खूप बारीक झाल्यामुळे खरडा अजिबात चवीला लागत नाही. खरडा ना असा ओबडधोबड म्हणजे जरासा जाडसरच खूप छान लागतो. आता हे तांब्याने सगळं मी बारीक करून घेतलं आहे. अजून थोडं बारीक करून यामध्ये मी एक पळी तेल घालणार आहे परत आणि तव्यामध्येच एक मिनिटभर छान असं भाजून घेणार आहे. लसूण पूर्णपणे ठेचला जातो आणि थोडासा कच्चापणा असतो, त्यामुळे तेही भाजून जातं आणि खरडा अतिशय चवीला खूप छान लागतो. अगदी आठ ते पंधरा दिवस फ्रीजशिवाय असाच हा खरडा राहतो, अजिबात त्याला काहीच होत नाही. फक्त पाण्याचा हात लावायचा नाही. आणि हा खरडा बिना तिखटाचा एवढा चवीला लागतो ना, तिखट असला तर तो तो आपण कमी प्रमाणात खातो, पण हा तिखट नसल्यामुळे हा भाजीसारखा खाल्ला जातो. अगदी दोन माणसांनाही पुरत नाही. आणि हा एका जेवणातच आता आमचा खरडा संपणार आहे. आणि जर हाच खरडा थोडा तिखट असता तर दोन दिवस तरी हा संपला नसता. आणि अहो ना, खरडा आवडतो पण तिखट अजिबात नाही आवडत, म्हणून ही प्रोसेस मला करायला लागते. आणि मुलीला आणि मला मात्र तिखट आवडतं, त्यामुळे आम्हाला कितीही तिखट मिरचीचा खरडा केला तरीही आवडतो. तर मग मंडळी, माझा दाखवण्याचा एकच हेतू होता की आपली संस्कृती म्हणजे पारंपरिक पद्धतीने केलेली जी चव आहे, जी पद्धत आहे, तुम्ही मिस करू नका आणि आजच्या पिढीलाही ही चव चाखायलाच हवी. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.